आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात लक्षवेधी ठरलेली कोकणातील निवडणूक आता आरोप प्रत्यारोपांमुळे पुन्हा चर्चेत आहे. येथील निवडणुकीत भाजप महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी विजय मिळवला. मात्र नारायण राणेंची खासदारकी अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी खासदार नारायण राणेंच्या विरोधात निवडणूक आयोगाला नोटीस पाठवली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणेंनी भ्रष्ट मार्गाचा वापर करत लोकसभा निवडणुकीत विजय मिळवलाय. त्यामुळे नारायण राणेंची निवड रद्द करावी आणि त्यांच्यावर 5 वर्ष निवडणूक लढण्यापासून आणि मतदान करण्यापासून बंदी लादण्यात यावी, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे नेते रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केली आहे. याबाबत ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट किशोर वरक, ॲडव्होकेट श्रिया आवले यांच्यामार्फत कायदेशीर नोटीसही विनायक राऊत यांनी निवडणूक आयोगाला पाठवली आहे. निवडणूक प्रचार कालावधी 5 मे 2024ला संपलेला असतानाही भाजप कार्यकर्ते 6 मेला देखील नारायण राणे यांचा प्रचार करीत होते. नारायण राणे समर्थक प्रचार संपलेला असतानाही EVM machine दाखवून नारायण साहेबांनाच मत द्या असं सांगून मतदारांना पैसे देत असल्याचे व्हिडिओ सर्वत्र प्रसारित झाल्याचं नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय. नारायण राणे यांचे पुत्र आमदार नितेश राणे यांनी जाहीर सभा घेऊन मतदारांना धमकावलं. जर राणे साहेबांना मतदान केलं नाही, त्यांना लीड मिळालं नाही तर आमच्याकडेच निधी मागायला यायचंय, त्यामुळे तेव्हा लीड मिळाली नाही तर तुम्हाला सुद्धा निधी मिळणार नाही, अशी धमकी 13 एप्रिलला झालेल्या सभेत नितेश राणे यांनी दिली. त्याचाही उल्लेख या नोटीसमध्ये करण्यात आला. निवडणूक आचारसंहितेचा नारायण राणे, नितेश राणे आणि भाजप कार्यकर्त्यांनी भंग केलेला आहे. त्यामुळे लोकशाहीची फसवणूक करून निवडून आलेल्या नारायण राणे यांच्या विजयाची निवडणूक आयोगानं चौकशी करावी अशी विनंती विनायक राऊत यांनी कायदेशीर नोटीसमधून केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.